नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. पुढचं वर्ष या तीन राशींसाठी असेल खडतर, सोसावे लागतील साडेसातीचे चटके. चला तर मग पाहूया अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना शनीची साडेसाती म्हटलं की भले भले भयभीत होतात. जीवनात संकटाची मालिका सुरू होणार असा त्यांचा समज असतो. पण ज्योतिषशास्त्रात शनी ही न्याय आणि कर्माची देवता मानली जाते. ते प्रत्येकाला त्याच्या कर्माच्या आधारे फल देत असतात. ज्याचं कर्म चांगले तो राजा बनतो, तर वाईट कर्म असतील तर त्या व्यक्तीला संकटाचा सामना करावा लागतो. एक साडेसातीचा विचार करता सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीला साडेसाती आहे. दोन हजार चोवीस या पूर्ण वर्षात शनी कुंभ या मूळ त्रिकोण राशीत असेल. त्यानंतर तो एकोणतीस मार्च दोन दोन हजार पंचवीसला गुरुच्या मीन राशीत प्रवेश करेल. त्यामुळे मकर, कुंभ आणि मीन राशीला सध्या साडेसातीचे चटके सहन करावे लागत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा कुंभ, मीन आणि मेष राशीला साडेसाती असेल. पुढच्या वर्षी साडेसातीची स्थिती कशी असेल ते जाणून घेऊया. दोन. न्याय आणि कर्माची देवता असलेले शनी महाराज दोन हजार तेवीसमध्ये कुंभ राशीत आले. यावर्षी ते कुंभ राशीतून गोचर करणार असून पुढच्या वर्षी म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते मीन राशीत प्रवेश करतील. सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीला साडेसाती सुरू आहे. पुढच्या वर्षी शनीने मीन राशीत प्रवेश केल्यावर मकर राशीची साडेसाती संपेल. मग कुंभ, मीन आणि मेष राशीला साडेसाती असेल. तीन. पुढच्या वर्षी मकर राशीची साडेसाती संपेल आणि मेष राशीला साडेसाती सुरू होईल. कुंभ राशीला साडेसातीचा शेवटचा तर मीन राशीला दुसरा टप्पा असेल. या तिन्ही राशींना साडेसातीचे चटके सहन करावे लागतील. आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि कौटुंबिक समस्या जाणवतील. साडेसातीच्या कालावधीत संबंधित राशीच्या व्यक्तींना तोटा, कष्ट, प्रगतीत कष्ट, प्रगतीत अडथळे, आजारपण आणि अपघातासारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष या तीन राशींसाठी काही त्रासदायक ठरू शकतं. चार. मेष. दोन हजार पंचवीसमध्ये शनीने मीन राशीत प्रवेश करताच मेष राशीला साडेसाती सुरू होईल. त्यामुळे या राशीच्या व्यक्तीच्या समस्या वाढतील. आर्थिक स्थिती बिघडायला सुरुवात होईल. मोठं नुकसान होऊ शकतं. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती निर्माण होईल. शारीरिक समस्या वाढतील. हाडाशी संबंधित विकारांमुळे त्रस्त व्हाल. अपघातात जखमी होण्याची शक्यता आहे. जोडीदाराशी मतभेद वाढतील. पाच. कुंभ. शनीने मीन राशीत प्रवेश केल्यावर कुंभ राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. पण हा कालावधी या राशींच्या व्यक्तींना काहीसा त्रासदायक ठरू शकतो.
आर्थिक समस्या निर्माण होतील. नोकरीत वारंवार अडचणी येतील. बदली होऊ शकते. सहकाऱ्यांशी संबंध बिघडल्याने तुमचं नुकसान होईल. मेहनतीचं फल मिळणार नाही. व्यावसायिकांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. खर्च वाढतील. सहा. मीन. शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा जास्त कष्टदायक मानला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये या राशीला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. त्यामुळे धन, संपत्ती आणि करिअर संबंधी समस्या सुरू होतील. आरोग्य बिघडू शकतं. आर्थिक स्थिती कुमकुवत कमकुवत होईल. व्यापारात तोटा होऊ शकतो. नवीन नोकरीचा शोध घेत राहाल. दुखापतीची शक्यता आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं पुढचं वर्ष या तीन राशींसाठी असेल खडतर, सोसावे लागतील साडेसातीचे चटके. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.